सणसूद झालेले, गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. काहींचे बाप्पा पाच दिवसात गेलेले आहे, गौरायासुद्धा गेलेल्या आहे. दमल्यासारखं झालेलं आहे, गोड गोड खाऊन तोंडाची चव गेलेली आहे. आणि अशातच आपल्याला बाहेर मस्त हॉटेलमध्ये ढाब्यावरती जाऊन काहीतरी चमचमीत खायची जबरदस्त इच्छा झालेली असते, पण काही कारणामुळे आपल्याला बाहेर जाता येत नाही किंवा वेळ नसतो. तर अशा वेळेस घरी सगळ्यांना काय असं पटकनी बनवता येईल, तर ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. ढाब्यावरती जायची गरज नाही, पण खाल्ल्यानंतर ना घरातले सगळेच म्हणतील असं वाटलं आहे की ढाब्यावरती जाऊनच जेवून आलो आहे. तर चला पटकनी रेसिपीकडे वळूया, काय आहे ती रेसिपी बघूया. इथे सगळ्यात पहिलं आपण पीठ मळून घेणार आहे. गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतलेलं आहे, दोन वाट्या मैदा घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे, एक चमचा पिठी साखर घातलेली आहे, अर्धा चमचा खायचा सोडा घातलेला आहे, अर्धी वाटी दही घातलेलं आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही आणि थंडही सुद्धा नाही घ्यायचं, तर नॉर्मल टेम्परेचरचं घ्यायचं आहे. अर्धी पळी तेल घातलेलं आहे, व्यवस्थित पिठामध्ये खलून घ्यायचं आणि त्यानंतरनं पाणी घालून हे पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळताना जास्त घट्ट मळायचं नाही किंवा जास्त सैलसर नाही मळायचं. नेहमीचं चपातीचं पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ इथे मळून घ्यायचे. तर हे पीठ आहे आपलं रोट्यांसाठी. थोडंसं तेल घालायचं, तेलामध्ये परत एकदा पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं. पीठ आपण बाकीची तयारी होईपर्यंत चांगलं भिजेल. पनीर मसाला बनवून घेणार आहे झटपट. आपल्याला ढाब्यावरचं काहीतरी खायचं आहे पण वेळ नाही म्हणून जात नाही, म्हणून आज आपण ढाबाचीच थाळी घरी बनवते. दोन कांदे घेतलेले, चार टोमॅटो घेतलेले, आलं लसूण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, दोन बेडगी मिरची घेतलेली, कोथिंबीरचे पाठीमागचे दांडे घेतलेले आणि पंधरा ते वीस काजू मी इथे भिजून घेतलेले. मसाला परतायचा नाही आहे, मसाला पाण्यामध्ये शिजून घ्यायचा आहे. पनीर मसाला बनवताना कधीच तो पाण्यामध्ये मी परतून घेत नाही, ही माझी अनुभव आहे आणि ग्रेव्ही फार छान होते यामुळे. एक ग्लास पाणी घालायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं, अर्धा चमचा मीठ घालायचं आणि चांगलं पाणी आटेपर्यंत आपल्याला हे शिजून द्यायचं आहे. याचं पाणी अजिबात फेकून द्यायचं नाही. थंड करायला ठेवायचा. मसाला थंड झाला की पाणीच न घालता आपल्याला हा इथे वाटून घ्यायचा आहे. इतका बारीक वाटून घ्यायचा की अजिबात त्यामध्ये कुठे काहीच राहिलं नाही पाहिजे कांदा टोमॅटोचं. खडा मसाला घेतलेला आहे आणि दोन मोठे कांदे एकदम बारीक चिरून घ्यायचे. कढईमध्ये तेल एक पळीभर गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि खडा मसाला घालून अर्धा मिनिटभर तेलामध्ये हलवून घ्यायचं. बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा. आता जर तुम्हाला इथे आलं लसणाचा ठेचा घालायचा असेल, हिरव्या मिरच्या घालायच्या असेल तर तुम्ही घालू शकता, जर लहान मुलं नसेल तर.
असेल तर घालू नका, कारण ती निवडत बसायला फार वेळ लागतो आणि मुलं तिखट खात नाही. त्यानंतर ना आपण इथे मसाला घालून घेतलेला आहे. लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर, हळद, हिंग, मिक्स मसाला, थोडासा पनीर मसाला घातलेला आहे आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घालून हलवून घ्यायचा. केलेला वाटण यामध्ये घालायचं, कोथिंबीर घालायची, चांगला पाणी घालायचं, हलवून घ्यायचं, झाकण ठेवायचं, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तोपर्यंत इथे आपण पनीर घेतलेले, पनीरचे असे मोठे मोठे मी चौकोनी काप करून घेतलेले. कढईमध्ये तेल घालायचं आणि हलक्या हाताने वरखाली करायचं, नाही तर पनीर तुटू शकतात. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आणि हलकंसं असं शालो फ्राय आपल्याला हे पनीर करून घ्यायचं आहे. आता इथे पनीर हलवताना काट्याच्या चमच्याचा वापर करायचा, म्हणजे व्यवस्थित हलवता येतात आणि पनीर तुटतसुद्धा नाही. ही पॅनवरती घातलं, पॅनवरती शालो फ्राय केले तर अतिउत्तम. पनीर आपले शालो फ्राय करून झालेले, मसाल्याला छान तेल सुटलेले, कलरसुद्धा छान बदलला गेलेला आहे. त्यानंतर ना शालो फ्राय करून घेतलेले पनीर आपल्याला यामध्ये घालायचं. थोडंसं पाणी आपल्याला इथे घालायचं आहे, कारण आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, पातळ रस्सा बनवायचा नाही. त्या हलवून घ्यायचा आणि एक उकळी काढून घ्यायची. बघू शकता एकदम घरभर असा वास सुटलेला आहे. मसाला पनीर मसाला आपला इथे बनवून तयार झालेला आहे. एकदम छान असा घट्टसर झालेला आहे, कलर मस्त आलेला आहे. आता आपण इथे जिरा राईस बनवून घेणार आहे. जिरा राईससाठी एक वाटी मी एक किंवा दोन वाट्या तुम्ही इथे जेवढ्या लोकांसाठी बनवताय तेवढ्या लोकांसाठी तांदूळ घ्यायचं, धुवून घ्यायचं, खडा मसाला घेतलेला आहे, तूप दोन चमचे घालायचं, खडा मसाला तुपामध्ये भाजायचा, दोन तीन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आणि दोन वाट्यांसाठी चार वाट्या आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं. पाणी घातलं की यामध्ये मीठ घालायचं आहे, अर्धा लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घालायचा आहे. लिंबामुळे काय होतं, भात मोकळा सुटसुटीत होतो आणि पांढरं शुभ्र होतं. कढीपत्ता सगळ्या शेवटी घालून घेतलेला आहे, अगोदर घालायचा नाही, नाहीतर त्याचा वास टिकत नाही. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला धुवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. तांदूळ मी इथे बासमती घेतलेला आहे, शक्यतो जिरा राईससाठी बासमतीच तांदूळ वापरा. पाण्याला एक भाताला एक उकळी काढून घ्यायची. उकळी आली की भात हलवायचा, गॅस बारीक करायचा. दहा मिनटं आपल्याला वाफेवरती भात इथे शिजवून घ्यायचा. भात इथे बघू शकताय छान मोकळा सुटसुटीत झालेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पांढरा शुभ्र झालेला आहे. थोडासा वलसर झाकण ठेवून बाजूला देऊया, वाफेवरती भात व्यवस्थित बनतो. तोपर्यंत आपण इथे रोटी बनवून घेणार आहे. पीठ व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. रोटी आपल्याला बनवून घ्यायची. शक्यतो रोटी ह्या छोट्या छोट्या लाटायच्या. दुसरी गोष्ट म्हणजे रोटी ही पातळ लाटायची, जास्त जाड अजिबात लाटायची नाही. रोटी लाटून झालेली आहे. आता माझ्याकडे हा तवा आहे, तुमच्याकडे जर असा दांड्याचा लोखंडी तवा असेल तर अगदी तुम्ही पाणी लावून सुद्धा तंदूर रोटी बनवताय तशी तुम्ही इथे बनवू शकता. आता तसा तवा नाही आहे म्हणून मी या पद्धतीने आपल्या रोट्या बनवून घेते. तर व्यवस्थित तव्यावरती शेकल्या की नंतर गॅसवरती शेकून घ्यायच्या. छान असं तूप किंवा बटर तुमच्या आवडीनुसार काही पण लावून मस्त अशा गरमागरम पनीरची भाजी, जिरा राईस आणि रोट्यांबरोबर खाऊ शकता. झाली की नाही ढाबा स्टाईल मस्त अशी थाळी बनवून तयार. बाहेर जायची गरज नाही, बाहेर घरीच असं जेवण बनवायचं की बाहेर खाल्ल्यासारखं त्याचा आनंद घेता आला पाहिजे. वेळ नसेल, कमी वेळेमध्ये अगदी झटपट आणि सगळ्यांना पोट भरून खाता येतं, इतकं छान असं जबरदस्त आपली ही थाळी ढाबा स्टाईल थाळी बनवून तयार झालेली. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्हाला यामध्ये जिरा राईस आवडला, रोटी आवडली की सगळ्यात जास्त पनीर मसाला आवडला ते कमेंट करून सांगा.